Amit Shah आज अकोल्यामध्ये येतात आणि ते विदर्भातल्या 6 लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतील. तर AKola शहरालगतच्या रिधोरा गावात हॉटेल ग्रँड जलसा इथे एक बैठक पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवरती अकोल्यामध्ये पोलिसांचा तगडा बंदोबस्तही तैनात आहे. या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी उमेश अलोणे यांनी.
देशाचे गृहमंत्री amit shah हे 6 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यासाठी आज अकोल्यात येत आणि याच त्यांच्या दौऱ्यानिमित्त अकोल्यात चोख असा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. आपण आहोत amit shah यांची बैठक ज्या ठिकाणी होणार आहे त्या रिधोरा गावातल्या या हॉटेल ग्रँड जलसाच्या समोर. अकोल्यात विमानतळापासून तर या ग्रँड हॉटेल जलसापर्यंत ठिकठिकाणी चोख आणि कडेकोट असा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे आणि जवळपास 683 पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी असणार आहे. यामध्ये 2 अप्पर पोलीस अधीक्षक, 5 उपविभागीय अधिकारी, 16 पोलीस निरीक्षक, 60 सहाय्यक पोलीस निरीक्षक तथा उपनिरीक्षक आणि 600 पोलीस कर्मचाऱ्यांचा जो समावेश आहे तो या मार्गावर असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी आहे की AKola विमानतळावर amit shah यांचं आगमन झाल्यानंतर तब्बल 8 ठिकाणी ते कार्यकर्त्यांचं अभिवादन स्वीकारणार आहे. शिवणी गावातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे त्याला ते अभिवादन करणार आहेत. त्यामुळे चौका चौकात आणि नाका नाक्यावर मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. आणि कालपासूनच, अगदी काल संध्याकाळपासून अकोल्यात ठिकठिकाणी या दौऱ्यानिमित्त मोठा पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. प्रत्येक व्यक्तीची तपासणी होत आहे, प्रत्येक व्यक्तीची बॅग आणि इतर सामानाची चौकशी होत आहे आणि जे निमंत्रित आहेत त्यांनाच आतमध्ये प्रवेश देण्यात येत आहे. त्यामुळे कोणत्याही प्रकारच्या सुरक्षेतली हलगर्जी जी आहे ते पोलीस कोणती करायला तयार नाही आणि त्यामुळेच आज हा दौरा जो आहे तो अनेक अर्थाने महत्त्वाचा असणार आहे. जसा तो राजकीय दृष्ट्या महत्त्वाचा आहे तसाच तो पोलीस सुरक्षेच्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण शहर जे आहे ते पोलिसांच्या छावणीमध्ये बदललेलं आहे. कॅमेरामॅन अमोल देशमुखचा उमेश अरुणे, ABP Majha, Akola.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.